फाईव्ह इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट सांगणार आहेत, जे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणत्या ध्येयासाठी कोणती गुंतवणूक योग्य आहेत हे तुम्हाला क्लिअरिटी येणार आहे. Top five investment instrument for financial freedom. तुम्हाला आर्थिक स्वतंत्र जर मिळवायचं असेल तर टॉप फाईव्ह इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट आपण डिस्कस करतोय. सगळ्यांनी कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. नंबर वन, हा नंबर वन इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट आहे का? तर नाही, हा इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट नसून डेफिनेटली, बट बघायला गेलात तुम्ही त्या अँगलनी तर इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटच आहेत, ज्याचं नाव आहे, मागच्या दोन तीन दिवसाआधी तुम्ही हेच ऐकलंय, त्याचं नाव आहे इन्शुरन्स. काय आहे? इन्शुरन्स. आता इन्शुरन्समध्ये खूप सारे प्रकार आहे मित्रांनो. काय आहे? इन्शुरन्समध्ये खूप सारे प्रकार आहेत. एन्डोमेंट पॉलिसी आहे, युलिप पॉलिसी आहे, मनी बॅक पॉलिसी आहे, ट्रॅडिशनल पॉलिसी आहे, राईट, पेन्शन प्लान आहे, दुनियाभराच्या पॉलिसी. मग या सगळ्या पॉलिसी आपल्या कामाच्या आहे का? Yes or no? काय वाटतंय तुम्हाला? टर्म इन्शुरन्स आहे, पर्सनल ऍक्सिडेंट आहे, क्रिटिकल इलनेस आहे, right, lot of insurance are there. मग आपल्यासाठी कोणत्या आहेत गरजेच्या, हे आपल्याला कळणं गरजेचं आहे, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल, माणसाच्या जीवनात ना टॉप महत्त्वाचे जे इन्शुरन्स आहे ते फक्त चार इन्शुरन्स आहे. किती? चार इन्शुरन्स. कोणते चार इन्शुरन्स आहे? फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट तो म्हणजे टर्म इन्शुरन्स. कोणता? पहिला आणि महत्त्वाचा इन्शुरन्स म्हणजे टर्म इन्शुरन्स. हा टर्म इन्शुरन्स का महत्त्वाचा आहे? जर घरामध्ये कमावणारा आपण एकटा व्यक्ती असेल, जर घरामध्ये कमावणारा आपण व्यक्ती एकटा असेल आणि जर आपल्याला कशाने काही झालं तर आपल्या गैरहजेरीमध्ये, म्हणजे आपण उपस्थित नसताना आपल्या परिवाराला कोणत्याही प्रकारे फायनान्शियल प्रॉब्लेम नाही यावा, त्यांना त्या टर्म इन्शुरन्स मधून जो काही आपला पन्नास लाख एक करोडाचा असेल ते पैसे मिळावे आणि त्यांनी त्यांचा गुजारा करावा. हेल्थ इन्शुरन्स, घरामध्ये जर एखादी मेडिकल इमर्जन्सी आली, हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं, पाच दहा लाख रुपये वीस लाख रुपये लागलेत, सेव्हिंग जर केली असेल तर सेव्हिंग मधला पैसा खर्च नाही व्हावा, हेल्थ इन्शुरन्सनी काम भागावं, हेल्थ इन्शुरन्स असायला पाहिजे. पर्सनल ऍक्सिडंट, आज आपण मार्केटिंग रिलेटेड कामं करतोय किंवा ऑफिसला जातो, जाता येताना काही पण होऊ शकतं, nobody know, but at least आपल्याकडे इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. ऍक्सिडेंटली काही झालं आपल्याकडे इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. ट्रॅव्हल आपण जास्त करतोय, राईट. त्यासोबत क्रिटिकल इलनेस, आजारांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, वेगळे वेगळे प्रकारचे आजार आहेत. हेल्थ इन्शुरन्स आणि क्रिटिकल इलनेस मध्ये खूप जणांना कन्फ्युजन असतं. मला सांगायला आवडेल की हेल्थ इन्शुरन्सने तुमचा छोटा मोठा आजार कव्हर होतो, बट क्रिटिकल इलनेस जे मेजर आजार असतात, राईट, कॅन्सर, हार्ट अटॅक, असे आजार त्याच्यामध्ये कव्हर केले जात नाही. म्हणून क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स आपल्याकडे असणं गरजेचे आहे. हे चार इन्शुरन्स आहेत जे माणसाकडे असणं गरजेचे आहे. त्या व्यतिरिक्त बाकीचे इन्शुरन्स नसेल तरी चालेल, पण हे चार इन्शुरन्स महत्त्वाचे आहेत, हे असणं आपल्याकडे गरजेचे आहे. Is that clear? If you all are clear, please type clear in the chat box, super clear in the chat box.
कोणते चार इन्शुरन्स आहे आणि का असायला पाहिजे याचा आन्सर मिळाला असेल तर please type clear in the chat box. Next and most important, F D R D liquid fund. F D R D सुद्धा आपण गुंतवतो आणि हे सुद्धा असायला पाहिजे का? तर यस, असायला पाहिजे, नो प्रॉब्लेम. बट का असायला पाहिजे, कशासाठी असायला पाहिजे? जर तुमचं ध्येय शॉर्ट टर्म असेल, तुमचं गोल जर शॉर्ट टर्म असेल तरच तुमच्याकडे हे इन्व्हेस्टमेंट असायला पाहिजे, अदरवाईज नाही. आता तुम्ही म्हणाल की सर शॉर्ट टर्म म्हणजे काय हो? इमर्जन्सी फंड झालं, तुम्हाला तीन ते सहा महिन्याचा इमर्जन्सी फंड करायचा आहे तयार, तर शॉर्ट टर्म म्हणून तुम्ही एफडी किंवा आरडी करू शकता. अदर शॉर्ट टर्म गोल, तुम्हाला वाटतंय की नाही यारा एखाद्या नऊ महिन्यांनी मुलाच्या शाळेची फी भरायची, मग कुठे इन्व्हेस्ट करायचे? स्टॉक मार्केटमध्ये? नाही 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 नाही, एफडी आरडी इनफ आहे, राईट? एखादा मोठा काहीतरी आपल्या नातेवाईकाच्या कोणाच्या मुलीचं लग्न आहे, त्याच्यासाठी काही पन्नास हजार रुपये लागते, कुठं जायचं मग? म्युच्युअल फंडमध्ये एसआयपी करायची? नाही नाही नाही, F D R D is enough. Short term goal, short term goal goal म्हणजे काय? जर तुमचं ते ध्येय एक वर्षाचं, एक वर्षापेक्षा कमी असेल किंवा दोन वर्षाचं असेल, दोन वर्षापेक्षाचं कमी असेल तर शॉर्ट टर्म गोल. तर या एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्षाच्या ध्येयासाठी तुम्ही अशा टाईपच्या इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट केले तरी चालेल. लिक्विड फंड म्युच्युअल फंडमध्ये असतात, म्युच्युअल फंडमध्ये लिक्विड फंडमध्ये जरी गुंतवले तरी चालेल. Is that clear? दोन नंबरचा ऑप्शन कळाला? If yes, please type yes in the chat box. Number three, government scheme. काही गव्हर्नमेंट स्कीम असतात आणि सगळाचा पैसा सगळाचा सगळा एफडी मध्ये, आरडी मध्ये किंवा या गव्हर्नमेंट स्कीम मध्ये आपण इन्व्हेस्ट करायला पाहिजे का? तर नाही. तुमच्याकडे एनपीएस असू शकतो, कशासाठी? रिटायरमेंटच्या उद्देशाने. पीपीएफ तुमच्याकडे असू शकतो, कशासाठी? रिटायरमेंट रिटायरमेंटच्या उद्देशाने. सुकन्या समृद्धी योजना कशासाठी? सुकन्या समृद्धी योजना ही इन्व्हेस्टमेंट फक्त मुलीच्या नावाने होऊ शकते, म्हणून ज्याला गर्ल चाइल्ड असेल तो सुकन्या समृद्धी योजना सुद्धा करू शकतो. इन्व्हेस्टमेंट सांगतोय आणि कशासाठी असायला पाहिजे हे सुद्धा सांगतोय, राईट? तर कोणती इन्व्हेस्टमेंट कोणत्या ध्येयासाठी असायला पाहिजे हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. त्यांनी केली म्हणून आपण करायचं असं नाहीये आणि आतापर्यंत आपण तेच करत आलेलो आहे जीवनात. असं करत राहाल तर जीवनात काही होणार नाहीये. आपल्याला काय हवंय, आपले काय ध्येय आहे हे माहिती असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपण गुंतवणूक करणं गरजेचं आहे. नंबर फोर, सगळ्यांचा आवडता म्युच्युअल फंड. किती लोकांना म्युच्युअल फंडची गुंतवणूक आवडते? Please type I in the chat box. जसा म्युच्युअल फंड आवडतो तसाच तुम्हाला इन्शुरन्स सुद्धा आवडणं गरजेचं आहे, एक लक्षात घ्या, ठीक आहे? कारण की तुमच्या संपत्तीला प्रोटेक्ट करायला, तुमच्या परिवाराला प्रोटेक्ट करायला कोण मदत करतं? तर इन्शुरन्सच मदत करतं, राईट? म्युच्युअल फंड ही गुंतवणूक कशासाठी असणं गरजेची आहे? तर ही गुंतवणूक असणं गरजेची आहे लॉंग टर्मचे जे काही तुमचे ध्येय असेल त्यासाठी. आता लॉंग टर्मचं ध्येय तुमचं काय असू शकतं? तर मला तुम्हाला सांगायला आवडेल, लॉंग टर्मचं ध्येय आहे तुमच्या मुलांचं फ्युचर.
तुमचं स्वतःचं रिटायरमेंट, तुम्हाला एक घर घ्यायचंय, घराचं डाऊन पेमेंट गोळा करायचंय, तुम्हाला एक कार घ्यायची आहे, तुम्हाला कारचं डाऊन पेमेंट गोळा करायचंय, तुम्हाला वेल्थ क्रिएट करायची आहे, तुम्हाला पॅसिव्ह इन्कम जनरेट करायचं आहे, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा होतो काय माहिती आहे? किती लोक इथे असे आहात? ऑनेस्टली आन्सर द्या बरं का. किती लोक इथे असे आहात जे म्युच्युअल फंडमध्ये सतत कन्सिस्टंटली दहा वर्षापेक्षा जास्त झालेत इन्व्हेस्ट करून राहिलेत? हात वरती करा. How many of you are there? दहा वर्षापेक्षा जास्त झालेत सर, मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून राहिलो. You can raise your hand. Reaction मध्ये जाऊन तुम्हाला हात वरती करण्याचं ऑप्शन दिलेलं आहे. दोन लोकांचा हँड रेज झालाय फक्त. किती? दोन lakh out of five sixty. Out of five sixty फक्त दोन लोकांचा हात वरती झालाय. काय समजून आलंय तुम्हाला यावरून? माणसाची फक्त पैसे कमावण्यात आणि ईएमआय भरण्यात कन्सिस्टन्सी आहे, गुंतवणूक करण्यात कन्सिस्टन्सी नाहीये. काय म्हणताय तुम्ही? कड़वा है भाई साहब, बट सच यही है, क्या कर सकते नहीं. कड़वा है बट सच यही है. वीस वर्षाचा ईएमआय भरताय का? किती वर्ष झाले? पाच वर्ष. किती लोक इथं असे आहात जे पाच वर्ष, दहा वर्ष झालेत ईएमआय कंटिन्यू पे करून राहिलेत लोनचा? Please type I in the chat box. लोनचा ईएमआय सर आम्ही कंटिन्यू पे करून राहिलेलो आहे. Please type I in the chat. तर ईएमआय तुम्ही कंटिन्यू पे करणार का? कारण की घराचा ईएमआय असेल, जर भरला नाही तर बँक घरी येऊन बसणार ना, राईट? इन्व्हेस्टमेंट नाही केली तर कोणी काही म्हणणार नाही, प्रॉब्लेम आपला होणार आहे फ्युचरमध्ये, राईट? एक गोष्ट लक्षात घ्या, पैसे जातात ईएमआयमध्ये सुद्धा, पैसे जातात इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा. ईएमआय नी फक्त सध्याचं समाधान होतंय आणि इन्व्हेस्टमेंटनी भविष्य उज्ज्वल होतं. म्हणून लक्षात घ्या, इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये तीन वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, याचं ऐकलं, त्याचं ऐकलं, इकडून ऐकलं, तिकडून ऐकलं, दोन वर्ष दोन महिने केली इन्व्हेस्टमेंट आणि काढली. लिहून घ्या माझ्याकडून, जिंदगीत काही होणार नाही. जिंदगीत तुम्ही काही करू शकणार नाही जर इन्व्हेस्टमेंटमध्ये कन्सिस्टन्सी जर मेंटेन करू शकला नाही तर. If you all are agree with me, please type agree in the chat box. आणि मला ना या गोष्टीचं खूप दुःख आहे की लोक ना तीन महिने, सहा महिने, दोन महिने इन्व्हेस्ट करतात, एक वर्ष, आणि तिकडून एखादा जण येणार आणि सांगणार, हम्म इथे इन्व्हेस्ट कर. मग आपण इथून इन्व्हेस्टमेंट काढणार आणि तिथे इन्व्हेस्ट करायला जाणार. म्हणजे होतं काय माहिती आहे? एखादं झाड लावायचं, त्याला पाणी द्यायचं, त्याला खत द्यायचं, त्याला वाढवायचं आणि ज्यावेळेस ते फळ द्यायला सुरुवात करते त्याला मधूनच तोडायचं आणि मग काय तर अजून पुन्हा ते झाड लावायचं.
याला काही अर्थ आहे का तुम्ही मला सांगा? याला काही अर्थ आहे? स्वतःला ना भारताला स्वतंत्र मिळून द्यायला त्या फ्रीडम फायटर लोकांना एक वर्षात दोन वर्षात पॉसिबल नाही झालं हो. वर्ष आणि वर्ष लागलेत, लढावं लागलं, त्यावेळेस स्वतंत्र मिळालं. आणि तुम्ही म्हणाल की मला रातोरात श्रीमंत बनायचंय, असा देवानी फॉर्म्युलाच नाही बनवलेला आहे, असा फॉर्म्युलाच नाही बनवलेला आहे. आणि जर कोणी बनला जरी ना तरी तो जास्त दिवसाचा श्रीमंत नसतो, तो खूप कमी टायमाचा श्रीमंत असतो. राईट? म्हणून लक्षात घ्या, इन्व्हेस्टमेंट जर्नीला ना सिरियसली घ्या आणि याला लॉंग टर्मच्या ध्येयाने घ्या. आज जेवढे जमू शकतात ना मित्रांनो तेवढेच इन्व्हेस्ट करा, बट लॉंग टर्म इन्व्हेस्ट करा. अर्थ नाहीये त्या लाख रुपये महिन्याला इन्व्हेस्ट करायला जर तुम्ही त्याला सहाच महिन्यांनी काढणार असाल तर, न केलेले बरे. पण जर तुम्ही पाच हजार दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष लॉंग टर्मसाठी गुंतवत असाल तर कामाची गोष्ट आहे. आणि मला तुम्हाला प्राऊडली सांगायला आवडेल, मी मागच्या दहा वर्षापासून मोर दॅन टेन इयर झालेत, आज थर्टी थ्री माझं एज आहे, वयाच्या एकवीसव्या पासून मी गुंतवणूक करतो. आज एकही दा असं झालं नाही त्यातून मला पैसे काढावे लागले, कारण मी दीड हजारापासून जर्नीची सुरुवात केली होती आणि एव्हरी इयर त्याला थोडं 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 कन्सिस्टंटली वाढवत गेलो. एकदम मी एक लाखाची सुरुवात नाही केली, पन्नास हजाराची सुरुवात नाही केली, बट छोट्या माझा माझा प्रिन्सिपल एकदम सिम्पल आहे, स्टार्ट विथ स्मॉल. कोणतीही मोठी गोष्ट अचीव करायची असेल ना तर मोठ्या गोष्टीपासून सुरुवात करून मोठी गोष्ट अचीव होत नाही. स्टार्ट करावं लागेल छोट्या गोष्टीपासून, आणि ज्यावेळेस छोट्या गोष्टीपासून आपण सुरुवात करू तीच गोष्ट हळूहळू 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 मोठी होणार आणि करोडो रुपयाचा कॉर्पस बनणार, यात काहीच डाऊट नाहीये. If you all are agree with me please type agree in the chat box. म्हणून लक्षात घ्या, इन्व्हेस्टमेंट करून त्याला तीन सहा महिन्यात बंद करून याच्या त्याच्या सांगण्यामुळे किंवा मार्केटमध्ये ना आज खूप डिस्ट्रॅक्शन आहे, मी तुम्हाला सांगतोय काय आहे डिस्ट्रॅक्शन. एक जण काय सांगणार, दुसरा काय सांगणार, तिसरा काहीतरी वेगळंच सांगणार, चौथा काहीतरी वेगळंच सांगणार. आपल्याला जीवनात ना एका जणाला फॉलो करावं लागेल, एका जणाला पकडून चालावं लागेल. आज आठ वर्ष झाले मी माझ्या मेंटरला, सात वर्ष झाले माझ्या मेंटरला फॉलो करतोय आणि आज त्याचंच रिझन आहे की इथपर्यंत पोहोचलोय. म्हणून मला तुम्हाला प्रत्येकाला सांगावं लागेल की जर तुम्ही एखाद्यासोबत जुळलात, ब्लाइंडली डोळे लावून हंड्रेड पर्सेंट सांगतोय त्या गोष्टींवर विश्वास करून आपल्याला फॉलो करावे लागतील, त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये सक्सेस मिळेल. So mutual fund investment it is for long term, जे काही तुमच्या जीवनातले लॉंग टर्मचे ध्येय आहेत. Fifth and last and most important investment instrument, जो की अगेन सगळ्यांच्या आवडीचा आहे, काय? Stock market. Sir stock market. पण लक्षात घ्या, स्टॉक मार्केटमध्ये जेपर्यंत नॉलेज नाहीये गुंतवणूक आपण करत नाही, आपण तेपर्यंत जेपर्यंत नॉलेज नाहीये, जेपर्यंत समजत नाही, जेपर्यंत काही माहिती नाहीये गुंतवणूक करू नका.
नॉलेज घ्या, शिका, स्वतःच्या लर्निंगवर इन्व्हेस्ट करा आणि then गुंतवणूक करा. ब्लाइंडली गुंतवणूक करण्यात काहीच मजा नाही. आता again stock market, it is not for short term, it is not for short term, but it is for long term. कशासाठी आहे? लॉंग टर्म जीवनातले जे काही ध्येय असतील, जसं की तुमचं मुलाचं शिक्षण लॉंग टर्म आहे, दहा वर्ष, पंधरा वर्ष, तुमचं रिटायरमेंट लॉंग टर्म, तुम्हाला घर घ्यायचं आहे लॉंग टर्म पाच वर्ष, दहा वर्ष, उद्या घ्यायचं असेल तर नाही, कार घ्यायची आहे, वेल्थ क्रिएट करायची आहे, पॅसिव्ह इन्कम जनरेट करायचं आहे. सो लॉंग टर्मच्या ध्येयांसाठी तुम्ही म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केट सारख्या ठिकाणी गुंतवू शकता. Retirement safe guaranteed investment instrument N P S, P P F, Sukanya Samriddhi सारख्या ठिकाणी इन्व्हेस्ट करू शकता. शॉर्ट टर्म ध्येय आहेत, F D, R D, liquid fund सारख्या ठिकाणी गुंतवू शकता. प्रोटेक्ट करायचं आहे स्वतःला, स्वतःच्या परिवाराला, इन्शुरन्स घेऊ शकता, term insurance, health insurance, personal accident, critical illness. आणि मी तुम्हाला सांगतोय, या व्यतिरिक्त सुरुवातीला ज्यावेळेस तुमच्या जर्नीची सुरुवात करताना कोणती दुसरी इन्व्हेस्टमेंट गरजच नाहीये. ना क्रिप्टो करन्सीची गरज आहे, ना त्या प्लॉटची गरज आहे, ना त्या फ्लॅटची गरज आहे, जर तुमच्याकडे राहायला एक घर असेल.